महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडीच्या नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना वही, पेन व शैक्षणिक साहित्यासह खाऊ वाटप केले. तसेच दहिवडी नगरपंचायतीच्या वतीने भव्य वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, अतुल जाधव, बाळासाहेब सावंत, नगरसेविका सुरेखा पखाले, अतुल शिंदे, नगरसेवक रुपेश मोरे, मुख्याधिकारी संदीप घारगे, लक्ष्मण जाधव, संदीप जाधव, सागर जाधव, केशर माने, रश्मी फासे, मनीषा कर्णे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, दहिवडी नगरपंचायतीचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.